नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. गाव या चित्रपटाचं ट्रेलर आणि चित्रपटातली गाणी यांच्या प्रदर्शनाचा सोहळा नुकताच पार पडलाय आणि त्यानिमित्ताने या चित्रपटात अतिशय दो- दोन गाणी जी आहेत ना ती खूप उत्तम आहेत आणि त्यातल्या एका गायकाशी अर्थात प्रसन्नजीत कोसंबी आपल्या आवडत्या गायकाशी आता मी संवाद साधणार आहे. हाय प्रसन्नजीत.
हॅलो, नमस्कार.
खूप छान वाटलं ते गाणं बघताना. तर आता मुळात तुला वेगवेगळ्या स्पर्धांमधनं कार्यक्रमात आम्ही बघितलं आणि मी रेडिओ जॉकी असल्यामुळे तुझी गाणी आकाशवाणीला नेहमी प्रसारित होत असतात. तर मला जाणून घ्यायचं आहे की या चित्रपटातलं जे गाणं आहे त्या गाण्यासाठी तू काय वेगळा विचार केलास गाताना?
अ, नमस्कार. अ, एकतर मी कोल्हापूरचा आहे आणि या गाण्याचे शब्द जे आता मी पुढं गाणं म्हणणारच आहे तेव्हा तुमच्या लक्षात येईल की अ, ज्या टाईपचा हा सिनेमा आहे, गावाकडची लव्ह स्टोरी आहे, तर स- तसेच शब्द या गाण्यासाठी ॲप्रोप्रिएट लिहिले गेलेले आहेत. चंद्रशेखर जनवाड जनवाडे यांचं संगीत आहे आणि त्यांचे शब्द आहेत, त्यामुळे एवढे ॲप्रोप्रिएट शब्द आणि इतकी सुंदर चाल गाताना तुम्हाला वेगळे काही प्रयत्न करावे लागत नाहीत असं मला वाटलं. पण लव्ह सॉन्ग आहे, त्या दोघांचं प्रेम सांगणारं, प्रेम दाखवणारं, उत्कट प्रेम दाखवणारं गाणं आहे. त्यामुळं ते एक एक वेगळी, तुम्ही ते गाणं ऐकल्यावर पण लक्षात येईल की तुम्हाला एक गाणं पण ते वेगळं आहे. म्हणजे चित्र चित्रपटाचं पिक्चरायझेशन, गाण्याचं पिक्चरायझेशन जरी गावाकडचं दिसत असलं तरी गाणं मॉडर्न आहे, जे आजच्या काळातलं गाणं वाटणारं अशी साधारण ते गाणं असल्यामुळं मला गाताना खूप मजा आली. आणि <clears throat> मुळात त्या गाण्याचे शब्द आणि मी आणि माझ्याबरोबर आपल्या सर्वांची आवडती गायिका सावनी रवींद्र हिनं ते गायले, त्यामुळं तिच्यासोबत हे गाणं गाताना खूप छान वाटलं आणि एक वेगळं गाणं या निमित्तानं लोकांसमोर माझं येते, त्यामुळं त्याचा आनंद आहे.
आणि त्याच्या त्या चार ओळी आम्हाला ऐकायच्याच आहेत.
नक्की नक्की. काळजाला लागलं या पिरतीचं जळू, अशी अशी एक त्या गाण्या गाण्यामध्ये लाईन आहे. तर गाणं यूट्यूबवरती हे गाणं आत्ता जवळजवळ या येत्या दोन आठवड्यामध्ये चार लाखापर्यंत पोहोचले. त्यामुळे सर्वांना विनंती करेन की यूट्यूबवरती किंवा सोशल मीडियावरती हे गाणं नक्की बघा, लाईक करा.
येस.
वसाड या काळजात मनाच्या या बाबरात पिरतीच पीक बघ लागलं डुलू, कस काय सुधरना दिसरात उमजना, लागली या डोसक्यामध्ये कीड वळवळू, असं काय झपाटल मला दे कळू, सुटलं या वैल भर मनी झुळझुळू, इसकुट झाला या समद्या जीवाचा, काळजाला लागलं या पिरतीच जळू, ये तुझ्या पायी मन झालं येडर कुळ, ए तुझ्या पायी मन झालं येडर कुळ, तुझ्या पायी मन झालं येडर कुळ, ए तुझ्या पायी मन झालं येडर खुळ.
खरोखरच गाणं ऐकून आम्हालाही म्हणावंसं वाटतंय की तुमच्या पायी मन झालं येडं की खुळं. नक्की आपण बघूया गाब चित्रपट एकवीस जूनपासून आणि प्रसन्नजीतला खूप खूप शुभेच्छा देऊया. आणि आमच्यासुद्धा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन चित्रपट, नवीन मालिका यांचे अपडेट्स तुम्हाला तिथे नक्की मिळतील, नवीन नाटकांचे सुद्धा.